ज्या वेळेला ह्या पुरीनं त्या मुलावर प्रेम केलं ना, त्यावेळेला तो मुलगा पहिलवान होता, चांगला होता. चार पाच वर्षे ही प्रेमात राहिली आणि अचानक ह्या मुलाला शॉक लागला आणि त्यामध्ये दोन्ही हात गेले. आता ह्याचे दोन्ही हात गेले म्हणून त्या मुलीच्या घरच्यांचा त्यांच्या लग्नाला विरोध होता. आता मी व्हिडिओ बनवण्याचं एकच कारण आहे हो, आजकाल पुरी नाही, भरपूर ठिकाणी असं म्हणलं जातं की पुरी पोरांना फसवतात किंवा फसवतातही. भरपूर अशा पुरी आहेत की पोरांकडे पैसे आहेत तोपर्यंत गोड बोलायचं, त्याच्याकडले पैसे घ्यायचे, आईस चैन सगळं काही करायचं आणि त्या पोराकडला पैसा संपला की आपल्या स्वतःच्या आईबापाचं निमित्त करायचं की माझे घरचे तुझ्याबरोबर माझं लग्न नाहीत लावून देणार, किंवा माझ्या घरचे असं म्हणायलेत माझी आई आत्महत्या करील किंवा माझा बाप आत्महत्या करील म्हणून मी नाही तुझ्या संगट लग्न करू शकत. असं सरळ म्हणून अगदी चहातल्या माशीसारखं त्या पोराला बाहेर काढून टाकतात. पण खरंच ह्या पुरीनं कौतुक करण्यासारखं केलं बरं का. सगळ्या समाजानं सगळ्या समाजानं ज्यांचा प्रेमावर विश्वास नाही त्यासुद्धा लोकांनी काहीतरी घेण्यासारखं ह्या पुरीनं वागली बरं का. त्या पोराचे दोन्ही हात गेलेले आहेत, पण कुठलाही विचार नाही करता तिच्या घरच्यांचा विरोध असताना सुद्धा तिनं प्रेम काय असतंय हे दाखवून दिलं. आणि तिचं हे प्रेम बघून ना खरंच डोळ्यात पाणी आलं. जे लोक पुरींली नावं ठेवतात ना की पुरी पोरांना फसवतात, प्रेम काय खरं नसतं, ह्याचं जिवंत उदाहरण म्हणजे ही मुलगी आहे बरं का. शॉक लागून ह्या पोराचे दोन्ही हात गेले, पण ह्या पुरीनं डगमगली नाही. कारण तिनं जेव्हा प्रेम केलतं लग्नाच्या आधी, सोबत जगण्याचे मरण्याचे त्याला वचनं दिलते, शपथा दिलत्या, त्या पोराचे वचनं दिलेले हात राहिले नाहीत, पण ह्या पुरीनं साथ सोडली नाही. कुठलंही नातं निभवण्यासाठी वचन द्यायची किंवा शपथ घ्यायची गरज नाही हो, खरंच गरज नाही. त्याच्यासाठी दोघांचं एकमेकावर अनुनात प्रेम असणं गरजेचं आहे. मग भलेही आपल्या जोडीदारावर कितीही संकट आलं ना, तर त्या संकटातून पळून जाणारे असे कितीतरी पुरी पोरं असतील, पण अशा संकटात साथ देणारं जिवंत प्रेमाचं उदाहरण म्हणलं तर ही पोरगी. हिनं पुढच्या आयुष्याचा कुठलाच विचार नाही केला की ह्याला आता दोन्ही हात नाहीत, पुढं आपल्या आयुष्याचं काय होईल, कसलाही विचार नाही करता तिनं त्याच्यासोबत लग्न केलं. आणि खरं प्रेम काय असते याचं जिवंत उदाहरण तिनं दुनियाला दाखवून दिलं. जी दुनिया म्हणत असती ना की प्रेमात खूप पुरी धोकेबाज आहेत, पैशाच्या मागं लागलेले असतात, अशा तमाम लोकांना हिनं दाखवून दिलं की सगळ्याच पुरी सारख्या नसतात. काही पुरी शरीरावर नाही तर समोरच्याच्या मनावर, हृदयावर प्रेम करतात. हे ह्या पुरीनं सरळ सरळ उदाहरण दाखवून दिलेलं आहे. आणि खरंच ह्या पुरीचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे बरं का, खरंच.